घरचा वैद्य आणि घरचा तंत्र या दोन्ही चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे आज बघा चार वाजलेत आणि आपण एक जणांना फोन केला तर की हिंदी बोलणारे महाराष्ट्राच्या बाहेरचे आपले गुरुच आहेत स्वर्ण विधि स्वर्णविधी जे त्यांचे एक चॅनल आहे त्यांनी आपल्याला एक दोन उपाय सांगले सुवर्णविधी ब कशी बनवायची ती आणि सुवर्णविधी बनवायला सोपं म्हणजे महाराष्ट्रामध्ये ती एकदा परळीला आलेली होते त्याला दहा वर्ष झाले परळीला येऊन गेलते तेव्हा आमची एकदा घाटपीट झाली होती तर त्यांनी एक आपली स्वर्णविधी बनवायची एक साधा आणि सोपा उपाय सांगितला मित्रांनो तर स्वर्णविधी कशी बनविते तर ती मला मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो तुम्ही ऐका तर तुम्हाला काय घ्यायचंय काय काय सामग्री लागणार आहे आधी ऐका सागाच्या झाडाचा रस पानाचा रस काढायचा आपले सागव असतेत असते राहनात लावतो काही ठिकाणी लागवड असते काही जंगलात सागवान असते सागवानाच्या पानाचा रस काढायचा चिंचाच्या पानाचा रस काढायचा आहे आप आपल्याला दोन वनस्पतीचा रस लागणार आहे त्याच्यामध्ये काय करायचं मित्रांनो शंभर शंभर ग्राम जर तुम्ही रस घेतला तर शंभर ग्राम ह्याच्यामध्ये तुम्हाला पारा टाकायचा आहे तीनशे ग्राम झालं तीनशे ग्राम तुम्हाला एखाद्या पितळाच्या वाटीमध्ये घ्यायचे पितळ असेल किंवा तांबा असेल छोटी बा छोटी बार वाटीला असते आता त्या वाटीमध्ये घ्यायचे वाटीमध्ये चांगलं एकत्र मिक्स करायचं हे बोटानं करा काटकोळीनं करा कशाने बी करा नाहीतर एखादी चिंचाची काडी आणून तुम्ही काडी आणून वापरू शकता सगळे एकदम एकदम एक चांगल्या प्रकारे मिक्स करायचे एकदम मिक्स केलं की दुसरा आता ह्याच्यात आपल्याला काय करायचे सुवर्णविधी बनवायची की साधी आणि सोपी काय करायचे मित्रांनो एक तांब्याचा टोकडा घ्यायचा आहे शंभर ग्राम म्हणजे ही जेवढं आहे तेवढंच घ्यायचं जास्त घ्यायचं नाही एक शंभर मिलीचं अगर एक ना घ्या एक एवढ्या एवढ्या वजनाचा की बाबा एक समजा एक पन्नास पैसे कॉईन एवढा एक वजनाचा एक तुकडा घ्या कशाचा घ्यायचा आहे पितळ एकदम ओरिजिनल पितळ घ्यायचं आता पितळ करून घ्याहून बघा आणि किंवा तांबा घेऊन बघा दोन्हीपैकी एक तुम्ही कुठलं बघा का तर काय करायचं मित्रांनो ते कॉईन अगर घेतला त्या कॉईनला तुम्हाला काय करायचं कशाची तरी मदतीनं आपला एक टू भेटतो वर तुम्हाला लाल होऊ द्यायचा आहे लाल गरम झाला किती आप ती आपण जी पितळाचा कॉईन घेतलेला आहे पितळाचे जे नाणं घेतले पितळाचं जे काय तुम्ही घेतलेलं आहे धातू ती त्या रसामध्ये बुडवायचं आहे असं तुम्हाला कंटिन्यू इक्वीस शाळा करायचं आहे इक्वीस शाळा केल्यानंतर काय होईल त्याचं परिवर्तन होईल लाल कलर पडायला चालू होईल आणि मध्ये बुडवीत असताना हलवायचं मित्रांनो असं हलवीत असताना तुम्हाला इक्वि शेळा बो इज त्याच्यात फक्त लाल करायचं आणि त्या रसामध्ये ईज व्हायचं असं तुम्हाला इक्विशाळा केल्यानंतर त्यात किती बदल होते बघा जर अर्धव लाल जर झालं तर तुम्हाला परत एक्कावनिळा हे असंच करायचे ला, ला... गॅसवर कशावर लाल करायचं ह्या रसामध्ये ईज व्हायचे असं तुम्ही जे केलं त्याच्यापासून काय होईल स्वर्णनिर्मिती होईल याची जर काही चुकावूक झाली मी तुम्हाला त्याच्या खाली एक नंबर देईन माझा अगर दुसऱ्या महागायला व्हिडिओमध्ये जाऊन बघा नंबर देत मला कॉल करा कारण असं व्हिडिओमध्ये सांगण्याला आणि तुम्हाला फोनवर सांगण्या अजून बराच बदल आहे तुम्हाला त्याचं ते सांगायचा प्रयत्न करेल की मला काय सांगितलं होतं ते साधा आणि सोपा बघा सुवर्णविधी बनवण्यासाठी चांगला एक उपाय आहे चांगली एक संधी आहे जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा प्रत्येकापर्यंत व्हिडिओ पोहोचा मित्रांनो म्हणजे परत एकदा सांगतो सुवर्णविधी बनवायची विधी आणि कसं करायची ते सागवानाच्या झाडाचा रस शंभर ग्राम चिंचाच्या झाडाचा रस शंभर ग्राम शंभर ग्राम ओरिजिनल पारा घ्यायचा आहे तिन्ही चार चांगलं एकत्र घोटायचे एक, एक आपल्याला कॉईन घ्यायचा आहे पितळाचा पितळाचं पन्नास ग्राम घ्या पन्नास ग्रामचा कॉइन इश्तेवर टूवर कशावर तुम्हाला जसे भट्टी असेल त्या पद्धतीत ती कॉईन लाल पोट द्यायचं आहे मित्रांनो लाल पाडल्यानंतर जे आपण जे रस काढलेला आहे त्या रसामध्ये ही युजवायचं आहे कमीत कमी तुम्हाला एक एकवीस शाळा एक्कावन्न अळा ते एकशे आठ वेळा असा अस अंदाजेने तुम्हाला फक्त इजवायचे लाल करायचं बुडवायच्या ह्याच्यात लाल करायचं बुडवायच्या ह्याच्यात असं तुम्ही जर केलं तुमचं सुवर्णविधी तयार सोन्याचा कॉईन तयार होईल आणि तुम्ही टेस्ट करू शकतात टेस्ट केल्यानंतर तुम्ही तिची अंगठी बनवा काय धातू बनवा दागिने बनवा शंभर टक्के सुवर्णविधी निर्मित होते पण मित्रांनो ते एक अशी काय गोष्टी काही जण मला बघण्यात आलेल्या आहेत तर आपण काही सुवर्णविधी जास्त केलेली नाही पण कुठंतरी माहिती राहि म्हणून ही एक व्हिडिओ केला पण काही लोक असं तांत्रिकाचं म्हणणं आहे की त्याला काहीतरी डमरू मंत्र सिद्ध पाहिजे की ही जी कृपा आहे ही महादेव बाबाची थोडा महादेवाची इनवणी केली डंबरू मंत्र ज्याला सिद्ध आहे त्यानं जर म्हणून त्या जागेची थोडी बांधी घराची जर केली थोडे तर तेवढे पुरतं वाईट शक्ती अशा गोष्टी घडू देत नसत्या आता म्हणून एखादा जाणकार माणूस असलं तुम्ही तुमच्या तांत्रिक योग्य बुद्धीनं करू शकतात आणि जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा लाईक करा प्रत्येक वरील पोहोचा आणि सुवर्णविधी झाल्यानंतर मित्रांनो कृपया ह्याचे परत मोर्चे टप्पे मला पण कळवा मी तुम्हाला मोर्चा टप्पा सांगन काही कसं खर्चायचं काय ह्याची वेग विधे नाहीतर लक्ष्मीचा कोप होतो ती मोर्चा तुम्हाला सांगन कारण मला हे झाल्यानंतर मला कळवा मोर्या पण त्याच्यानंतर बोलूत जेवढं होईल त्या व्हिडिओ शेअर करा लाईक करा घटीचं बटन दाबा लवकरच आपण एका दुसऱ्या चांगल्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो चला नमस्कार राम राम